You are watching Goa TV 24.
न्हयबाग राष्ट्रीय महामार्ग 66 हा पावसाळ्यामध्ये रहदारीसाठी धोकादायक ठरू शकतो, तरी सरकारने संबंधित डिपार्टमेंटला सक्त आदेश द्यावेत, असे नागरिकांचे म्हणणे आहे. ह्या महामार्गावरून ये जा करणारे लोक रोज जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. वेळेत सरकारने याची दखल घेऊन भविष्यात होणारी जीवितहानी टाळण्याकरिता संबंधित खात्याला लवकरात लवकर महामार्गाच्या दुतर्फी असणाऱ्या सुरक्षा भिंतींकडे लक्ष द्यावे, अशी सरकारकडे मागणी करत आहे. तरी या नागरिकांच्या मागणीला मान देऊन लवकरात लवकर या महामार्गावरील संभाव्य धोके सरकारने वेळेत ओळखून त्याची दुरुस्ती पावसाळ्याआधी करावी, जेणेकरून गोव्याची ओळख जागरूक नागरिकांचे जागरूक सरकार अशी होण्याकरिता नागरिकांचे प्रश्न वेळेत सोडवण्यासाठी सरकारने आपली तत्परता दाखवावी, हीच एक मागणी जागरूक नागरिकांची असते. विना विलंब सरकारने जागरूकतेने जनतेची कामे पूर्ण करावी, हेच खरे लोकशाहीचे मूल्यांकन.
नंतर ते पडणार ना ते.
पडणार, हय.
माती वगैरे सगळं इकडे येणार.
तुम्ही कुठे कुठे फिरतायत मोटरसायकलने, की हे सेफ आहे का असं करणं? तुमच्या मते काय करायला पाहिजे?
जरा आणखी जरा वाढवायला पाहिजे आणि काय तर जरा बाजूला असं काढून जरा हे करायला पाहिजे, नाहीतर नंतर पावसाळ्यात ते पडणार ना ते.
गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणात इथं हानी झाली. या पावसाळ्यात हानी होईल का?
बहुतेक शक्यतो होईल असं वाटतंय, होईल असं वाटतंय.
वाटतंय. मग इथं सेफ नाही आहे.
सेफ आहे, पण हे जरासं आहे, हे जरा सेफ नाही आहे.
सेफ नाही.
हे चूक, हे इंजिनिअरिंग बरोबर आसा की चूक आसा?
चूक आसा, सरळ सरळ इंजिनियरींग चूक आहे. इतकी वॉल घातली, वॉल पासून रावची ना ती लोडाक, कळ्ळें न्हू? ती वॉल घातली ती लोडाक सगळी गाड्यांक पडटली ती आनी लोकांची खूब मरण वयतली, लोक वयतली ना म्हटल्यार.
गेल्या वर्साय हांगा मोठ्या प्रमाणात हानी जाल्लेली आसा.
हय हय.
हा, ह्या
आतां हे चालू वता, पावस अजून चालू जावना, आतां जातलो आनी व्हडलो पावस लागलो काय सगळें सगळें वयतलो आनी दरी कोसळान रावचें ना काय, गॅरंटी आहा. चला चला चला.